नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. शासनाच्या निर्णयानुसार मानधनात न देता सेविका आणि मदतनीसला कमी मानधन देण्याचा निषेध तसेच जनतेचा मूलभूत अधिकार घाला घालणाऱ्या जन सुरक्षा विधेयकाला विरोधात आयटक प्रमाणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सोमवारी पैठण येथे दोन तास भर उन्हात कॉम भयती यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अंगणवाडी कर्मचारी, महिला तसेच सर्वसामान्य जनतेचे लोकशाही झेंडूबाबा मठापासून दुपारी तीन वाजता सुरू झालेला मोर्चा पंचायत समितीच्या परिसरात बाल विकास प्रकल्प कार्यालयावर नेण्यात आला. तेथे मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. पैठण येथील दोन्ही बालविकास प्रकल्प अधिकारी मोर्चाचे पूर्वसूचित असताना जाणीव संभाजीनगरला निघून गेले. याचा यावेळी आयटकच्या वतीने निषेध करण्यात आला. अधिकाऱ्याचे गैरहजर असल्याचे सहाय्यक अधिकारी तवार व फोपसे यांना निवेदन
निवेदन देण्यात आले आहे. तीव्र उन्हात असलेल्या ज्याप्रमाणे शाळेचा वेळ कमी करण्यात आला आहे, तसेच अंगणवाडी देखील वेळ सकाळी आठ ते बारा करण्यात यावा. या सेविकाच्या कार्यभार सांभाळणाऱ्या सर्व मदतनीसांना कार्यकर्तीच्या जागेवर थेट भरती द्यावी, अशी थकी प्रवास भत्ता द्यावा, असा पोषण ट्रॅकमधील अडचणी दूर कराव्यात, अतिरिक्त कार्यभार सांभाळणाऱ्या कार्यकर्त्यांनी मोबदला देण्यात यावा.
आदी विविध मागण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. अंगणवाडी कर्मचारी विविध प्रलंबित मागण्यासाठी साठी सध्या तालुका मोर्चा सुरू असून येत्या सोळा एप्रिल रोजी जिल्हा परिषदेवर जिल्हा भरती शेकडो अंगणवाडी कर्मचारी विराट मोर्चा काढण्यात आहेत. पैठण गेटजवळच्या आयटेकच्या कार्यालयासमोर सोळा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता सुरू होणाऱ्या मोर्चात जिल्हा भरती अंगणवाडी कर्मचारी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. मोर्चात आयटेकच्या युनिटचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड प्रा रामभाई, जिल्हा सचिव तारा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.